त्यानंतर राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून सुद्धा आज मंत्रिपदाच्या शपथा घेतल्या गेल्या. साधारणपणे नऊ मंत्र्यांनी या मंत्रिपदाच्या शपथा घेतल्या. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं नाव होतं ते म्हणजे hasan मुश्रीफ यांचं. कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल विधानसभा मतदारसंघातून हशम hasan मुश्रीफ निवडून आले होते. समरजित राजे घाटगे यांचा त्यांनी पराभव केला होता आणि सातत्याने एकोणीस वर्ष मंत्रिपदाची त्यांची राहिलेली आहेत. साधारणपणे चोवीस पंचवीस वर्ष ते आमदारकीची त्यांची राहिलेली आहेत आणि या सगळ्या कालखंडामध्ये एक चांगलं काम करणारा, लोकांचं काम करणारा, प्रत्येक प्रश्नावरती उत्तर असणारा, सातत्यानं कोल्हापूर असेल, त्यांचा कागल मतदारसंघ असेल किंवा मुंबई असेल, अशा अनेक ठिकाणी जनता दरबाराच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सोडवणारा आणि कुठलाच प्रश्न कोणाचाही न तटवणारा असा एक चेहरा म्हणून मुश्रीफांकडे पाहिलं जातं. अशा या नेत्याला सुद्धा पुन्हा एकदा मंत्रिपदाची संधी मिळेल असं वाटत होतं आणि साहजिकच अजितदादा गटाकडून सगळ्यात पहिलं मंत्रिपदाची शपथ घेणारं नाव जर कोणतं असेल तर ते म्हणजे hasan मुश्रीफ यांचं होतं. त्यानंतर आदिती तटकरे यांनी सुद्धा मागच्या वेळेला महिलांच्या ह्या जो आपण लाडकी बहीण योजनेचा योजना आली याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका घेतलेली होती आणि त्यांना सुद्धा पुन्हा एकदा श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून त्या येतात आणि त्यांनी सुद्धा आज मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. त्यानंतर अजितदादा गटाकडून धनंजय मुंडे अजितदादांचे निकटवर्ती आहेत, परंतु त्यांना मंत्रिपद मिळेल का या मोठा प्रश्न होता, कारण मध्यंतरीचं झालेलं आपल्या सगळ्यांना माहिती असेल हत्याकांड आणि त्यावरती घेतल्या जाणारी धनंजय मुंडेंची नावं आणि या सगळ्या गोष्टी घडल्या. त्याच्यानंतर त्यांचं मंत्रिपद बाजूला पडेल असं वाटत होतं, मात्र तसा कुठलाही परिणाम त्या गोष्टींचा झालेला नाहीये. धनंजय मुंडे अजितदादांचे निकटवर्ती आहेत आणि ते पुन्हा एकदा सिद्ध झालं आणि त्यांना त्यांनी परळी विधानसभा मतदारसंघातून ते येतात बीड जिल्ह्यातून आणि त्यांनी पुन्हा एकदा मंत्रिपदाची शपथ आज या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये घेतलेली आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा शपथ ज्यांनी घेतली ते म्हणजे नरहरी झिरवळ, दिंडोरी मतदारसंघातून ते येतात. एक प्रमुख आदिवासी चेहरा म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे नरहरी झिरवळ यांना सुद्धा यांच्या गळ्यात मंत्रिमंडळाची मंत्रिपदाची माळ आज पडलेली आहे. त्यानंतर दत्तात्रय भरणे, दत्तामामा भरणे त्यांच्या गळ्यामध्ये सुद्धा पहिल्यांदाच मंत्रिपदाची माळ पडलेली आहे. पुण्याच्या इंदापूर विधानसभा मतदारसंघातून ते येतात. इंदापूरची इलेक्शन म्हटल्यावर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे किती चुरशीची असते, किती संघर्षाची असते आणि या सगळ्या इलेक्शनमध्ये दादांनी तितक्याच खंबीरपणे दत्ता मामाला साथ दिली आणि मामाने सुद्धा दादांना साथ दिली आणि त्याचाच फायदा म्हणून की काय त्यांच्या गळ्यामध्ये ही मंत्रिपदाची माळ पडलेली आहे. त्यानंतर वाई विधानसभा मतदारसंघ सातारा जिल्हा येथून मकरंद पाटील यांच्या गळ्यामध्ये सुद्धा मंत्रिपदाची माळ पडलेली आहे. पहिल्यांदा ते मंत्री झालेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चार वेळा आमदार राहिलेले आहेत. मात्र दादांनी दिलेला शब्द तिथे पाळून दाखवला आणि मकरंद दादांच्या गळ्यामध्ये आज मंत्रिपदाची माळ म्हणजे पुन्हा एक साताऱ्यामध्ये मंत्रिपद गेलेलं आहे तुम्हाला दिसतंय. त्यानंतर बाळासाहेब पाटील चाकूर अहमदपूर विधानसभा मतदारसंघातून ते येतात, लातूरमधून. तिथं पक्षवाढीसाठी ते सातत्याने काम करत आलेले आहेत आणि म्हणूनच शिंदेकडून सॉरी अजितदादांकडून इथं सुद्धा एक मंत्रीपद बाबासाहेब पाटलांना देण्यात आलेलं आहे. त्यानंतर ते पहिल्यांदाच मंत्रीपद त्यांना सुद्धा दिले. त्यानंतर इंद्र इंद्रनील नाईक पुसद मतदारसंघातून त्यांना सुद्धा मंत्रिपदाची संधी देण्यात आलेली आहे. आणि मानसिंगराव माणिकराव कोकाटे सिन्नर विधानसभा मतदारसंघातून पाचव्यांदा निवडून आले. माणिकरावांच्या गाळ्यामध्ये सुद्धा अजितदादांनी या मंत्रिपदाची माळ घातलेली आहे. एकंदर पाहिलं तर नरहरी झिरवळ असतील, दत्तामामा असतील, मकरंदाबा असतील, बाबासाहेब पाटील असतील, त्यानंतर इंद्रनील नाईक असतील, माणिकराव कोकाटे असतील, या सगळ्यांनी पहिल्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. आणि पत्ता कट झालेली माणसं तुम्हाला मगाशीच मी म्हटलं की छगन भुजबळ, धर्माराव बाबा आत्राम असतील, अनिल पाटील असतील, संजय बनसोडे असतील, दिलीप वळसे पाटील असतील, हे हे मुख्य चेहरे बाजूला सारून या सगळ्या बाकीच्या चेहऱ्यांना मंत्रिपदाच्या शपथा देण्यात आलेल्या आहेत. मग आता असं म्हणू शकतो का आपण की अडीच अडीच वर्षाचा जो काळ ठरलाय याच्यामध्ये येणाऱ्या अडीच वर्षामध्ये छगन भुजबळ, वळसे पाटील यांना संधी देण्यात येणार आहे म्हणून त्यांना थांबवलेलं आहे आणि बाकीच्यांना संधी दिलेली आहे. शिंदेंनी सुद्धा म्हणूनच असं केलंय का? मुनगंटीवारांना भाजपनं थांबवलं याचं कारण सुद्धा तसंच असेल का? हे सगळं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळणार आहेच. मात्र आज एकंदर पाहिलं तर एकोणचाळीस मंत्र्यांनी मंत्रिपदाच्या शपथा घेतल्या. तीन मंत्र्यांनी अर्थात उपमुख्यमंत्री दोन शिंदे आणि स्वतः फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वी आपल्या सगळ्यांना माहिती असेल तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. एकंदर mantrimandal vistar झालेला आहे. आता बघूयात नेमकं काय काय पुढं घटनात्मक नाट्य काय काय घडतं हे पाहावं लागेल. कारण सगळ्यात महत्त्वाचं तानाजी सावंत यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळं ते ज्या बंगल्यामध्ये राहत होते, सॉरी ज्या हॉटेलमध्ये थांबले होते, mantrimandal vistar चालू असतानाच तिकडं शपथा चालू असतानाच ते डायरेक्ट आपली बॅग भरून घरी निघून गेले होते. म्हणजे सांगायचं काय तर हे असं नाराजी नाट्य सुरू राहणार आहे. अनेक ठिकाणी नाराजीचे सूर येतील. छगन भुजबळ आज त्या मेळाव्याला उपस्थित नव्हते, याचा अर्थ छगन भुजबळ बंडखोरी करणार आहेत का, काही आमदार फोडणार आहेत का, हे सगळं येणाऱ्या काळात बघावं लागणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं काय काय घडतंय येणाऱ्या काळात आम्ही सगळं तुमच्यापर्यंत अशाच पद्धतीनं पोहोचवत राहणार आहोतच. तोपर्यंत तुम्ही चॅनलवरचे हे व्हिडिओ असेच पाहत राहा, इतरांपर्यंत पोहोचवत राहा आणि असंच प्रेम भरभरून आजपर्यंत दिलंय ते असंच पुढेही देत राहा. shabdvede चॅनल सबस्क्राईब करायचं बाकी असेल तर त्याआधी सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा. Thank you so much.